41 दिवसांनी आचारसंहिता लागू होणार. उद्धव ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं, भगवा सप्ताहाची घोषणा. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. त्यातच नुकतेच राज्यातील महायुती सरकारचे यंदाच्या कार्यकाळातील शेवटचं अधिवेशन पार पडले. त्यामध्ये विविध घोषणा करत सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केला आहे. त्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय झालेला असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि त्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आजही या योजनांवरून सरकारला लक्ष्य केलं आहे. त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सेना भवन येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक पार पडली. या बैठकीतून उद्धव ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंगच फुंकलेलं आहे. भाजपने विधानसभा निवडणुकांसह आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी केली, तर सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकांसाठी कामाला लागलेले असून पदाधिकारी मेळावा आणि कार्यकर्त्यांसाठी बैठकांचं आयोजन केलं जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवन येथे पक्षाच्या विधानसभा संपर्क प्रमुखांचा मेळावा घेतला. त्यामध्ये पुढील 41 दिवसात आचारसंहिता लागेल, त्यामुळे जोमाने काम करा असे निर्देशच उद्धव ठाकरे यांनी विधानसभा संपर्क प्रमुखांना दिले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकताना आचारसंहिता कधी लागू होणार याची तारीखच सांगितली आहे.
म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका मित्र, लाडका सूटबूटवाला ही योजना तुम्ही आणले का? मग बाकीच्या नाही सुविधा का नाही दिल्या? आणि टेंडर काढताना या गोष्टी टेंडरमध्ये का नव्हत्या टाकल्या? जसं पहिल्यांदा टेंडर काढलेलं त्याच्यात रेल्वे लँड नव्हती. रेल्वे लँडमध्ये सुद्धा जेव्हा मला तेव्हा माहिती दिली गेली होती त्यावेळे माहितीनुसार रेल्वेच्या जागेमध्ये आता ती म्हणतात लीजवरती दिलेली आहे, ते लीजचं आणि रेल्वेचं ते हा विषय वेगळा आहे. पण तिकडे घरं बांधून देऊन ज्याप्रमाणे BDDमध्ये ट्रान्झिट नाही, घरं दिल्यानंतर मग ती जागा रिकामी करून तिथे नवीन इमारती किंवा बांधकाम सुरू करायचं. बरं, धारावीबद्दल एक तुम्ही पूर्ण धारावी म्हणून काय आराड टाउनशिप म्हणून काय आहे की नाही? शाळा कुठे होणार आहे, हॉस्पिटल कुठे होणार आहे, उद्यानं कुठे होणार आहेत, कुंभारवाडी कुठे असतील, कोळीवाड्यांचं काय करणार, चामड्याचं चर्मोद्योग जो आहे, नंतर तुम्ही जे कपड्याचं आहे ते म्हणाला ते तर ह्याचा कुठेच उल्लेख नाही. आराखडा कुठे? अनेक जागा जिकडे माहिती उपलब्ध नाही, नेमकी जागा किती आहे, काही ठिकाणी 21 एकर 46 एकर, पण अनेक ठिकाणी माहिती नाही उपलब्ध. ते झोपड आम्ही करू ना रद्द. बघा, या पूर्वीचं टेंडर सुद्धा आम्ही रद्द केलं होतं, नवीन टेंडर आमच्या काळात निघालेलं नव्हतं. जर ते आमच्या काळात निघालं असतं तर आम्ही त्याच्यामध्ये ज्या काही अटी तटी शर्ती टाकलेल्या होत्या त्याचप्रमाणे याचा विकास केला असता. या अधिकच्या सोयी सवलती आम्ही देणार नाही. त्याच्यात धारावीकरांचं हित बघून मग आम्ही गरज असेल तर नवीन सुद्धा टेंडर करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.